तर पब्लिक आतमध्ये आपल्याला दर्शन मिळालं आहे, दर्शन घेऊया. शुभेच्छा आमच्या चॅनलकडून.
या
सगळं तुम्हाला गाड्या बी गलीत पाहिजे, पाणी बी पाहिजे, कोण देणार? काय मावशी, गर्दी गर्दी?
होय, गर्दीच गर्दी झाली आहे.
ओके, होय.
यात्रा आहे, लक्ष्मी आहे ना.
तर श्री स्वामी समर्थ आणि श्री गुरुदेव दत्त मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण चाललोय उत्तूर गावला, कारण आपल्या मित्राने तिथं आपल्याला इन्व्हाइट केला आहे आणि सो तिथं जाऊन आपण पूर्ण ब्लॉग बनवतोय. तर तिथली प्रथा ते सर्व तुम्हाला दाखवूया, चला. तर आता सध्या येऊन पोहोचलो आहे आपल्या उत्तूरमध्ये. सो आता फ्रेंड फोन केला होता, सो तो येत आहे, तर त्याच्याबरोबर जाऊया घरी आणि तिथून ब्लॉग कंटिन्यू करूया, चला. काहीतरी रीतिरिवाज असतो, तो आता केला जातो. या यात्रा रात का मॉल विषय हार्ड असणार आहे हा पब्लिक. तर पब्लिक आपण आलो आहे आता सध्या उत्तूरमध्ये आणि इथं डायरेक्ट आपण घेऊया मंदिराचं दर्शन आणि मग त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करूया. तर पब्लिक आतमध्ये आपल्याला दर्शन मिळालं आहे, दर्शन घेऊया. तर आता लक्ष्मी मंदिरात आलोय आणि दर्शन घेतलंय.
चला चला पुढे चला.
एवढ्या गर्दीतून पब्लिकचं दर्शन झालं आहे, तर चला पुढे जाऊया. सोबतच हसन मुश्रीफ साहेब आले आहेत, आज पहिल्यांदा भेटतोय साहेबांना. साहेब नमस्कार, मी मलिग्रे गावचा गौरव इके. आपलं यूट्यूबला चॅनल आहे गौरव इके विषय हार्ड गौरव नावानं. सर आपल्या ह्या गावचा, मी मलिग्रे गावचा असून इथे व्हिडिओसाठी आलो आहे आणि आपल्याला भेटून खूप खूप भारी वाटलं आणि शुभेच्छा आमच्या चॅनलकडून. इथे कडधान्याने वगैरे इथं लक्ष्मीचा मांड असतो जो घातला आहे इथं. पहिला आता इथून काहीतरी खायला घेऊया घरी त्यांच्या देण्यासाठी. सो चलो, thank you. सध्या येऊन पोचलोय, इकडे तयारी पण चालू आहे, पण एवढं पसीना पसीना झालं यार. आल्याबरोबर ताईंनी आपल्याला सरबतन दिलाय, तर विषय संपला. आणि मेन म्हणजे लहानपणीची आठवण असं वाटतं. शेवटी रोहन कुमार आपला भाऊ भेटलाय, विषय संपला. तिकडचा जो मुलगा आहे तो इथे भेटला आपल्या गावाकडे, फिलिंग वरती आहे. ही जी जुनी प्रथा आहे ती अजून पण इथं जपून ठेवली आहे.
या.
आणि वरून निसर्ग पाहू शकताय. आता सध्या पाणी चालू करण्यासाठी आलो होतो मी आणि रोहन. तर वातावरण पण एकदम विषय हार्ड झाला आहे. पब्लिक हे आपलं कोकण पट्ट्यावरील गाव आहे, त्यामुळे तर विषय हार्ड होतो. आणि जर तुम्हालाही आवडलं असेल हे वातावरण तर प्लीज एक कमेंट नक्की करा. नैवेद्य दाखवून झाला.
हाताने करायचं.
ओके, <laughs> लागलं काम थोडंसं मित्राच्या घरी आणि त्यात पाऊस, पावसात वेळे म्हणून वर नाचरे. तर पहिल्यांदा आता वाढून घेतो आम्ही सगळेजण म्हणून आणि नंतरला जेवायला बसतो. पहिल्यांदा ताट वाढून घेतलंय निवडाचं. ओके चल जा वाढ. आता मी पण बुटी घेतो, नाहीतर नंतरला मला म्हणू नको वाढला नाही बाबा म्हणून, मित्राच्या घरी आहे ना. तर चला हलकट आम्हाला सोडून जेवतोय.
चला आता इतक्या उशिराने बट जेवायला तरी चालू केले. कशात बरोबर आहे ना चव? ओके, तर चला नंतरला भेटूया. हिची वेळ आणि पाण्यासाठी गर्दी.
सगळं तुम्हाला गाड्या बी गलीत पाहिजे, पाणी बी पाहिजे, कोण देणार? अरे भरायला इथं पाणी. ए, म्हणा उभा कर, उभा कर. 5 मिनिटं उभा कर. अरे मग पाणी भरल्यावर पाणी आपण रिकामं आणले.
जाता जाता आता भावांसोबत आईस्क्रीम पण खाल्ले. विषय हार्ड वेगळे, कारण आपला इथं भाऊ पण आहे. इथं जो आईस्क्रीम वाला भाऊ आहे तो आपला ओळखीचा. विषय हार्ड वेगळे. सध्या गावी चाललोय, तर बघू शकता गर्दीत गर्दी. काय मावशी, गर्दीत गर्दी?
होय, गर्दीच गर्दी झाली आहे.
ओके.
यात्रा आहे, लक्ष्मी आहे ना.
होय. तर उत्तुरकर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर आपल्या उत्तूरच्या सर्व पब्लिकला नक्की करा. चला.